वासुदेव परब यांना विनंती आहे, त्यांचंही या प्रसंगी स्वागत करावं. ते आहे पेडणे नगरपालिकेच्या नगराध्यक्ष महेश आमोणकर सरांना विनंती आहे, स्वागताध्यक्ष श्रीपादजी परब मंचावर आम्हाला प्राप्त झालेला आहे. श्रीपादजी परब. जो चलता चला हम क्यों बैठे रह जाए, क्यों न. खरं तर दिवा ही दिव्यत्वाकडे घेऊन जाणारी एक शक्ती आहे आणि त्या दिव्यत्वाकडे पोहोचल्यानंतर आपोआपच आमचे हात जुळले जातात, कारण दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. भारत मातेला त्याचबरोबर श्रद्धेय लक्ष्मणराव इनामदार, संस्थापक अध्यक्ष, सहकार सहकार स्पंदन 2025 तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सांगातान मानादीक मुखेलमंत्र्यांच्या हस्तुकी आणि हेर मानेस्तांच्या हस्तुकी लोकार्पित जातात. मोठ्या ताळयांच्या गजरान या स्मरणिकेक या वेळार आमी येवकार दिवया. सहकार चळवळीतील आद्य दूरदर्शनेची पायाभरणी दृढ केली. सहकार विचारांचा प्रसार समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं उल्लेखनीय कार्य केलं. आपल्या अध्यक्ष कार्यकाळ सन 1997 मध्ये पहिले सहकार भारतीय राष्ट्रनिष्ठ सहकारी संस्थेचे ते जोडले गेले. सहकार तत्वांचा प्रसार, त्याचबरोबर प्रचार करण्यामध्ये त्यांचं मूल्य योगदान. गोवा राज्य सहकारी बँक लिमिटेड पणजी येथे माजी संचालक, त्याचबरोबर गोवा कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनचे प्रशासन समिती संचालक म्हणून कार्यात सातत्याने योगदान देत आहात. त्याचबरोबर दीनदयाळ शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांचं बहुमूल्य योगदान. सहकार भारतीसाठी 1997 पासून ते कार्यरत आहेत. जोरदार टाळ्यांचा गजर आदरणीय वल्लभ शिवराम साळकर सरांसाठी.
आपण डॉक्टर दत्तराम देसाई सरांसाठी करूया. VKRSS सहकारी संस्थेसाठी त्यांचं बहुमूल्य योगदान. सध्या साविमेरे VKRS सोसायटीचे अध्यक्ष म्हणून त्यांचे कार्य सुरू आहे. पुनश्च जोरदार टाळ्यांचा गजर डॉक्टर दत्ताराम देसाई सरांसाठी. पुढील सन्मान व्हावी. त्याचबरोबर ग्रामविकासात महिलांचे अत्यंत प्रभावी असं त्यांचं योगदान त्यांनी दिलेलं आहे. पेडणे तालुक्यातील पहिल्या नागरिक सहकारी पतसंस्थेमध्ये त्यांचं कार्य आहे. जोरदार टाळ्यांचा गजर आपण पुनश्च त्यांच्यासाठी करूया. प्रकाश वेळीप पोहोचलेले असेल तर विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर मंचावर यावं. प्रकाश वेळीप सर मला वाटतं अजून इथे पोहोचलेले नाही. सन्मान सोहळा संपन्न झालेला आहे. जबाबदारी समर्थपणाने मुखावरती.
संपूर्ण गोवा राज्याचा असला तरी त्याच्यातला एक उद्देश हाही आहे की पेडण्यात अधिवेशन भरवावं, पेडणे तालुक्यात सहकार भारतीचा विस्तार व्हावा, जेणेकरून सहकार क्षेत्रात एक प्रकारची प्रगतीचा मार्ग पेडणेकरांना खुला व्हावा. बिना संस्कार नाही संस्कार, बिना सहकार नाही उद्धार. हा उद्धार करून घेण्यासाठी सहकार भारती पुढे सरसावलेली आहे.
म्हणून मला असं वाटतं की सहकार खरं म्हणजे आमच्या या देशामध्ये या देशाचा आत्मा आहे आणि हा आत्मा आपण आत्मकेंद्रित करून त्यानुसार आपल्या देशाची प्रगती कशी साधता येईल यासाठी सहकाराच्या माध्यमातून 1904 साली हा एक कायदा आपल्या देशामध्ये अस्तित्वात आला. त्याच्यानंतर अनेक त्याच्यामध्ये बदल झाले. एक मला आठवतं की अत्यंत अंगठे बहादूर असलेले विठ्ठलराव विखे पाटील यांनी आशिया खंडातला पहिला सहकारी तत्वावरचा साखर कारखाना काढला आणि त्यांच्या कर्तृत्वातून त्यांना डॉक्टरेट ही पदवी दिली गेली, पद्मश्री असा अवॉर्ड त्यांना दिला गेला. अज्ञानी माणसानं, अक्षर शत्रू असलेल्या माणसानं एखादा सहकारी साखर कारखाना काढण्याचं काम आपल्या देशाच्या भूमीमध्ये माननीय विठ्ठलराव विखे पाटील साहेबांनी केलेलं आहे.
गोंयचो विचार केलो आसत जाल्यार गोंया भितर विविध अश्यो संस्था ह्या सहकार क्षेत्रा भितर कार्यरत आसात आनी हें सगळें करतना सगळ्यांक एकत्र हाडपाक लागून एक व्यासपीठ सहकार भारती गोवा हेंच्यांनी गोंया भितर सुरू केलें, जेणे करून आपले विशय जे आसात, इंडिविज्युअल विशय एखादो जर उलोवपाक जाय आसत, एखादो इंडिविज्युअल विशय घेवन जर फुडें वचत जाल्यार तो सेटल जायना, पण वेगवेगळे एकत्र एखादें व्यासपीठ जर आसत जाल्यार त्या व्यासपिठाचेर एखादो विशय वेवस्थीतपणे सेटल कसो जावपाक शकता तेचे बरेचशे उदाहरणां म्हजे पयलीं उलोवपी हांच्यानी दिलें.
Government is not only the organization which gives the government job, but cooperative सेक्टरूय असो सेक्टर आसा की तितून खूब मोठ्या प्रमाणात आमी म्हणटा की एम्प्लॉयमेंट जनरेशन जावपाक शकता आनी तो एम्प्लॉयमेंट जनरेशन जावचो आनी ताच्या खातीर ताका ट्रेनींग मेळची हे राज्य सहकारी संघ आसतलो की हेतून मोठ्या प्रमाणांतलें ट्रेनिंगांतलें काम हें तुमकां सगळ्या जाणांक दिवपाची तयारी बी आमी सरकारा कडल्यान दवरता.
दुसरें काम आमी जाका म्हणटा की it is an computerisation म्हणात किंवा सिंगल विंडो क्लियरन्स, हाज्या सकयल वेगवेगळ्यो कॉपरेटीव सोसायटीज आसात. आजकाल पॅश लोकांचे संवय कितें जाल्ली आसा, लोकांक एक एक कॉपरेटीव सोसायटींतल्यान लोन घेवप, दुसरे कडेन वचप, दुसरे कडल्यान घेवप, तिसरे कडेन घेवप. हांव म्हज्या भाशणांत खूब फावटी उलयतां, म्हणजे एक एखादो मनीस आठ आठ आनी धा धा कॉपरेटीव सोसायटीक लाखांनी रुपयांक गंडो घातलेलो आसा आनी तेंचो धंदोच तो आसा की त्या कॉपरेटीव सोसायटीक बुडोवप. आनी आमी बी खंय तरी गुडवील म्हणून, तेजी गरज म्हणून आनी कितें म्हणून दीत रावता. कोणूच ताका चॅक करिना की बाबा तो कितल्या कॉपरेटीव सोसायटी. आमी जर एका विंडोच्या सकयल आयले किंवा एक कॉम्प्युटरायज सिस्टम हाडली, म्हजो cooperative society Goa state cooperative कडेन आनी आमच्या कॉपरेटीव डिपार्टमेंटा कडेन हांव कंटिन्युअसली फाटले वर्सभर एक्चुली फॉलोअप करीत आसा. It should be the एकटो जर कोणी लोनी आसत जाल्यार तो तुमकां रिफ्लेक्ट जावपाक जाय, he is a defaulter for the three times. दुसऱ्या कॉपरेटीव सोसायटीन ताका खाली 25,000 सुद्दां लोन कोणीच दिवपाक जायना. म्हणूनच तर अशा पद्दतीन ताका मेळटा म्हणून तो बुडोवपाचें काम करता. आनी ती सिस्टम जेन्ना जाग्यार पडटली तेन्ना क्रेडीट कॉपरेटीव सोसायटी ज्यो डबघाईत वयता पळय न्ही, त्यो बंद जातल्यो. फाटल्यो दोन तीन मेजर कॉपरेटीव बँक गोंयांत बंद पडल्या उपरांत कॉपरेटीव सेक्टरा वयलो विश्वास लोकांचो ढासळपाक लागला. हांव.